मित्रांनो, आज पशुपालकांच्या मनात मुरघासबद्दल अनेक शंका आहेत. मुरघास खड्ड्यात करावा, बंकरमध्ये करावा, बॅगा भराव्यात की आता नवीन आलेली टेक्नॉलॉजी म्हणजे बेलिंग करावं. खूप सारे प्रयोग आपण करत असतो. बॅगा भरतो, बॅगा खराब होत आहेत, बंकरमध्ये कुठे बुरशी लागते, खड्ड्यामध्ये उंदीर घुस लागते, बेलिंग करायला परवडत नाही. मग नेमकी कुठला पर्याय आपण निवडायचा? तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागणार आहेत आणि त्यानुसार आपल्या गोठ्यावर काय गरज आहे, आपण कुठे चुकतोय हे ठरवून बॅग भरायची, बंकर भरायचा, खड्डा भरायचा की बेल बनवायचे हे आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं आज आपले मुरघास टेक्नॉलॉजी प्रत्येक गोठ्यावर पोहोचण्याचं काम केलं ते म्हणजे bag silage. आणि सगळ्यात जास्त बदनाम झालेलं आहे ते म्हणजे bag silage किंवा बॅगेमधला मुरघास. मित्रांनो, बॅगा खराब होत आहेत, बॅगाच्या वरचा भाग खराब होतोय, तळामध्ये बुरशी लागते. का होतंय? सगळ्यात महत्त्वाचं, आपण योग्य रीतीने बॅगा दाबून भरत नाही. सुरुवातीला ह्या मुरघास बॅग ज्या येत होत्या त्या थोड्याशा महाग होत्या, त्याच्या आतले लायनर जे होते ते जास्त GSMचे होते, ते चिवट होते, ते फाटत नव्हते, त्याला काडी जरी टोचली तरी ते ताणत होतं, परंतु त्याला होल पडत नव्हतं. परंतु आत्ता स्पर्धेच्या जमान्यामध्ये किंमत कमी करता करता आता अशा प्रकारचे लायनर आलेत की त्याला सहज नुसती काडी टोचली तरी होल पडते. मुंग्या सुद्धा अनेक वेळेस त्याला होल पडून आतमध्ये जात आहेत. तर हे झाल्यामुळे आपल्या बॅगांमध्ये मुरघास खराब व्हायला सुरुवात झाली, मुरघासच्या गुणवत्ता ढासळली, मुरघासाला अक्षरशः बुरशी लागते. अनेक ठिकाणी आपण बघतोय की मुरघास हा बॅगेच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त भरला जातो, वर फुटफुटभर फूट 2 फूट वर नुसता लायनरमध्ये भरला जातो आणि मग अशा वेळेस तिथे पाणी साठण्याचं, त्याच्या वाफेचं पाणी होऊन अक्षरशः तिथे शेवाळ लागलेलं सुद्धा अनेक वेळेस आपल्याला दिसतं. तर हे टाळायचं असेल तर मित्रांनो काय करायचं? जाड लायनर वापरा. बॅग भरताना त्याच्या नेकची जी शिलाई आहे या शिलाईच्या वर फक्त 3 ते 4 बोटं भरा आणि त्याच्या वरून बंद करण्यासाठी जे स्कर्ट दिलेलं आहे त्या स्कर्टने पुन्हा वरून बांधून पॅक करा, म्हणजे आपला मुरघास उघडा असला नाही पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून बंद करा. बॅग भरताना चांगली दाबले जाईल याची काळजी घ्या. बॅगेला घडे पडता कामा नये. आतलं लायनर योग्य पद्धतीने व्यवस्थित असलं पाहिजे आणि चारा जास्तीत जास्त दाबून भरला पाहिजे याची काळजी घ्या. मुरघास म्हणजे फक्त आणि फक्त हवाबंद स्थितीत साठवलेला हिरवा चारा, यात कुठलंही वेगळं तंत्रज्ञान नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला फक्त हवा बंद करणं गरजेचं आहे. साधी एक मुंगी जाईल एवढी जरी हवा गेली तरी आपला मुरघास खराब होणार आहे. म्हणून बॅग भरताना काळजी घ्या. बॅगेच्या वर फक्त 4 ते 5 बोटं भरा, नंतर आतलं लायनर व्यवस्थित बांधून घ्या आणि वरून स्कर्टने सुद्धा बांधून योग्य पद्धतीने बॅग बंद करा.
हे झालं बॅगेबद्दल. त्यानंतर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात मुरघास करताना आपण बंकर करतो किंवा खड्डा करतो. बंकर करताना बांधकामाची कॉस्ट भरपूर आहे, ते कायमस्वरूपीचं स्ट्रक्चर होतं. आणि मित्रांनो, बंकर भरताना आपल्याला तेवढ्या प्रमाणात चारा एकाच वेळेस उपलब्ध होणं गरजेचं असतं. खड्ड्याच्याही बाबतीत तेच, बांधकामाचा खर्च जरी नसेल तर कागदाचा खर्च भरपूर असतो आणि खड्डा भरल्यानंतर खड्ड्यातून चारा बाहेर काढणं थोडंसं अवघड जातं. परंतु मित्रांनो, बंकर आणि खड्डा दोन्ही ठिकाणी आपल्याला ट्रॅक्टरच्या साहाय्याने प्रेसिंग करता येत असल्यामुळे अतिशय उत्तम प्रकारचा मुरघास तयार करणं शक्य आहे. खूप चांगल्या क्वालिटीचे आता प्लॅस्टिकचे कागद सुद्धा मिळतात. हे कागद वापरल्यामुळे कुठेही हवा लीक होण्याचं कारण नाही. आता आपण अतिशय उत्तम पद्धतीने बंकर सुद्धा बांधायला सुरुवात केलेली आहे. बंकरमध्ये कागदामध्ये मुरघास अतिशय चांगल्या पद्धतीने हवा बंद होतो. त्याच्यावरून फरशा किंवा आपण विटा ठेवून त्याला आणखी वजन देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने हवा बंद करू शकतो. खड्ड्यामध्ये आपण डायरेक्ट वरून त्याच्यावर मुरूम किंवा माती टाकून त्याला हवा बंद करू शकतो. आणि मित्रांनो, आत प्लॅस्टिकचा कागद असल्यामुळे आणि वरून हा प्रेशर पडल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने चारा हवाबंद राहतो आणि खूप उत्तम दर्जाचा मुरघास आपल्याला तिथं मिळतो. फक्त अडचणी दोन तीनच आहेत. बंकर बांधायचं म्हणलं तर थोडा खर्च जास्त होतो, खड्ड्यामध्ये चांगला कागद भरपूर वापरावा लागतो, प्लॅस्टिकचा कागद किंवा ताडपत्री जी आहे त्याच्यावर खर्च जास्त होतो. आणि काही ठिकाणी जिथं पाण्याचं पाणथळ भाग आहे तिथं खड्डा करणं शक्य होत नाही. काही ठिकाणी उंदीर घुशीचा प्रॉब्लेम आपल्याला जाणून येतो. परंतु मित्रांनो, जर उंचावट्यावरची जागा निवडली आणि उंदीर घुशीचा प्रादुर्भाव नसलेली जागा निवडली तर खड्ड्यामध्ये सुद्धा मुरघास करणं शक्य आहे. काही ठिकाणी पशुपालक जमिनीवरचा मुरघास सुद्धा बनवत आहेत. फक्त खाली ताडपत्री अंथरून त्यामध्ये मुरघासाचा त्या चाऱ्याच्या कुट्टीचा ढीग केला जातो, तो ट्रॅक्टरने प्रेस केला जातो आणि पुन्हा कागद टाकून त्याच्यावर वजन ठेवून तो हवाबंद केला जातो. मुरघास करणं खूप सोपं आहे आणि टेक्निक एकच आहे की आपल्याला फक्त हवा बंद करायचं. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात ॲडव्हान्स जो प्रकार आता आपल्याकडे आहे तो म्हणजे bale silage. तर बेल silage मध्ये आपल्याला मित्रांनो या प्लॅस्टिकच्या कागदात आपल्याला ते रॅप करणं शक्य होतं आणि हे बेल जे आहेत ते आपण 1.5 वर्षापर्यंत सहज ठेवू शकतो आणि त्याची वाहतूक सुद्धा करता येते. आता बेल silage मध्ये सुद्धा उंदीर लागण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, परंतु जर ती योग्य रीतीने रचले, त्याच्यामध्ये जाण्या येण्यास जागा ठेवली तर उंदरांना लपायला जागा ठेवली नाही तर तिथे उंदीर किंवा घुशी लागण्याचा संभव कमी असतो. बेल silage मध्ये एकदम हाय कॉम्पॅक्शन मिळतं, म्हणजे तिथे आपल्याला अक्षरशः तो जो बेलमधला मुरघास आहे त्याचं वरचं प्लॅस्टिक काढून घेतल्यानंतर सुद्धा त्याचा जो गोल आकार तयार झालेला असतो तो सुटत नाही, तो फोडून आपल्याला मुरघास बाजूला करावा लागतो. इतक्या चांगल्या पद्धतीने कॉम्पॅक्शन भेटतो आणि त्याचा दर्जा सुद्धा खूप चांगला भेटतो, कारण हवा बंद झालेला असतो, कुठूनही हवा जायला जागा नसते. तर हे 4-5 प्रकार आहे. मग आता नेमकी कुणी कुठला मुरघास करायचा, कुठल्या गोठ्यासाठी कुठल्या प्रकारचा मुरघास सुटेबल आहे. मित्रांनो, बॅग भरायच्या असतील तर 5-10 टनापेक्षा जास्त मुरघास नसेल तर आणि तरच बॅगा भरा, कारण बॅग भरताना त्याला कॉम्पॅक्शन करणे, ते तुडवणं खूप गरजेचं आहे. आणि घरच्या घरी बॅगा भरणार असाल, कुट्टी खूप बारीक करणं शक्य असेल तरच बॅगा भरा, कारण अनेक वेळेस आपण लेबर लावून बॅगा भरतो आणि त्यांच्याकडून ते तुडवल्या जात नाही आणि आपला मुरघास खराब होण्याचा खूप मोठा धोका उद्भवतो. त्यानंतर बंकर आणि खड्ड्यामध्ये फक्त एका वेळेस खूप सारी क्वांटिटी पाहिजे, आपल्याला किमान 25 टन तरी चारा एका वेळेस उपलब्ध पाहिजे. आणि त्यासाठी हवा बंद करण्यासाठी जे ताडपत्री वापरायची एकाच वेळेस आपल्याला खर्च करायचा आहे, परंतु तो थोडासा जास्त लागतो. जिथं आपल्याला जास्त प्रमाणात मुरघास बनवायचा आहे, मोठे गोठे आहेत, 10, 20, 25, 50, 100 जनावर आहे, तिथे बंकर किंवा खड्डा मुरघास याशिवाय पर्याय नाही. आणि व्यावसायिक तत्वावर जिथं विकत चारा घ्यावा लागतोय, बाहेरून मुरघास विकत घ्यायचा आहे, तिथे आपल्याला बेल वापरावा लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आज जर आपल्याला मोठ्या म्हणजे 100 किलो 300 किलोचे सुद्धा बेल बनवणाऱ्या मशीन उपलब्ध होत आहेत, तर अशा वेळेस ज्यांना खड्डा किंवा मुरघास बंकरमध्ये बनवायचा नाही तर त्या शेतकऱ्यांसाठी 100 किलो 300 किलोचे जे गठ्ठे बनवणे, बेल बनवणे आहे, तो मुरघास अतिशय उत्तम ठरू शकतो, कारण यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटी मुरघास आपल्याला उपलब्ध होतो आणि हा बनवणं सुद्धा सोपं आहे, लेबर कमी लागतं, कारण यात सगळं यंत्राच्या साहाय्यानेच होतं. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मुरघास करणं शक्य आहे. या चारही पद्धती आहेत, आपल्याला कुठली सूट होते, आपल्याकडे कुठलं यांत्रिकीकरण उपलब्ध आहे ते बघून आपण कुठल्या पद्धतीचा मुरघास बनवायचा हे ठरवलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुरघासला बुरशी लागू नये म्हणून हवा बंद करणं गरजेचं आहे. योग्य वेळेवर त्याची कापणी म्हणजे चाऱ्याची कापणी करणं गरजेचं आहे. चारा खूप कोवळा सुद्धा नको, खूप जास्त निबार झालेला सुद्धा नको. ह्या पद्धतीने नियोजन करायचं. कुट्टी एकदम बारीक होईल, ते योग्य पद्धतीने प्रेस केलं जाईल, हे करावं. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला आपल्या मुरघासमध्ये बुरशी लागू नये म्हणून आपल्याला एक कल्चर वापरणं गरजेचं आहे. मुरघास कल्चर वापरताना काळजी घ्या मित्रांनो, त्याच्यात खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या बॅक्टेरिया ज्या होमोफर्मेंटेटिव्ह आणि हेट्रोफर्मेंटेटिव्ह या दोन प्रकारच्या असतात, त्या दोन्ही असाव्यात. त्यांचे जे काही त्या जीवाणूंचं प्रमाण आहे ते 100 बिलियन प्रति टन चारा इतक्या जाव्यात, इतक्या प्रकारे ज्या कल्चरमधून जीवाणू मिळतात तेच कल्चर वापरावे. ते पाण्यात मिसळून फवारता आले पाहिजे, जेणेकरून ते सगळं प्रत्येक चाऱ्याच्या कणावर जाईल आणि प्रत्येक ठिकाणी पोहोचेल, जेणेकरून आपला मुरघास चांगला तयार होईल. त्याचबरोबर मित्रांनो, मी आणि डॉक्टर संतोष वाकचौरे आम्ही दोघांनी मिळून चारा उत्पादन प्रक्रिया तंत्रज्ञान हे पुस्तक लिहिलेलं आहे. यामध्ये मुरघासबद्दल सविस्तर सर्व चर्चा केलेली आहे. चारा कुठल्या स्टेजला कापायचा, चारा कुठला करायचा, कुठल्या चाऱ्यामध्ये काय कमी असतंय, काय जास्त असतंय, त्या पद्धतीने मुरघासमध्ये काय संवर्धके वापरायचे, काय ॲडिटिव्स टाकायचे, कल्चर कसं वापरायचं, याबद्दल सविस्तर माहिती या पुस्तकात दिलेली आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सायलोकुलंट सारखे मुरघास कल्चर आणि हे पुस्तक जर आपण वापरले, या पुस्तकाचा अभ्यास केला तर नक्कीच आपल्या गोठ्यावर एक उत्तम दर्जाचा चांगला मुरघास तयार होईल आणि आपला मुरघास कधीही खराब होणार नाही. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्या सगळ्यांच्या गोठ्यावर उत्तम दर्जाचा मुरघास तयार होईल आणि आपल्या जनावरांचं आरोग्यही उत्तम राखलं जाईल. धन्यवाद.